थोड्याच वेळात चालू होईल महाराष्ट्र केसरीचा थरार. आणि या मैदानासाठी मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना बोधकर यांचा तेजा आणि चिमण्या सज्ज झालेत. तेजा आणि चिमण्या एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो, आणि नक्की कोणत्या गटामध्ये पळतील? तर तेजा आपला गट क्रमांक आठ किंवा सोळामध्ये पाहताना दिसेल. त्याचबरोबर चिमण्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठी निघालेत. गट क्रमांक नऊ आणि गट क्रमांक सतरा या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला चिमण्या पाहताना दिसेल. तेजाचा पायरा कोण? तर मित्रांनो, गट क्रमांक आठ आणि सोळा या दोन्हीपैकी एका गटामध्ये तेजा आणि दिवाण्या पाहताना दिसतील. अं, चर्चा चालू आहे की घरचा घरचा साज पाहताना दिसेल. बघा, तुमचं मत काय? तेजा या मैदानामध्ये पळेल का? कारण आजार देखील आहे अशी अपडेट आहे. आणि जर पाहाल तर कोणासोबत पळेल, कमेंट करून नक्की सांगा. आणि चिमण्याचा देखील पायरा सांगण्यात येते की बैलगाडी क्षेत्रातील देव बकासुर पाहताना दिसणार आहे. बघूया, अं, बकासुर किंवा साई पाहताना दिसेल. चालतं मग, भेटू पुन्हा एकदा काय नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.